प्रिय दर्शकांनो, मागील भागात आपण पाहिले की इंद्रदेवांच्या मनात आलेल्या विकारांमुळे त्यांनी श्री हरी विष्णूंचा अवतार असणाऱ्या मुनी नर आणि नारायणांची तपस्या भंग करण्याचा प्रयास केला. त्यावेळी नर नारायणांनी आपल्या योग शक्तीच्या बळावर अप्सरा उर्वशीची उत्पत्ती केली आणि इंद्रदेवांचा अहंकार दूर केला. या पर्वाचा हा दुसरा भाग असून आपण यामध्ये पाहणार आहोत की मुनी नर व नारायण यांचे महादेवांसोबत का युद्ध झाले. माता सतींनी जेव्हा आपल्या पतीचा म्हणजे महादेवांचा अवमान सहन झाला नाही तेव्हा आपले पिता प्रजापती दक्ष याच्या यज्ञामध्ये आपला देहत्याग केला. याची सविस्तर कथा आपल्या वाहिनीवर उपलब्ध आहे. पिन कमेंटवरील लिंकवर जाऊन तुम्ही ही कथा पाहू शकता. या कथेनुसार जेव्हा मुनी नर आणि नारायण गंधमादन पर्वतावर अक्षय तप करत होते, त्याच काळात प्रजापती दक्ष यांनी आपल्या यज्ञाचे आयोजन केले होते. परंतु त्या यज्ञात त्यांनी आपले जावई असणाऱ्या भगवान शिव शंकरांना आमंत्रित केले नाही. माता सती हट्टाने त्या यज्ञात पोहोचल्या. मात्र त्यांना यज्ञात पाहून प्रजापती दक्ष स्वतःच्या मुलीलाच तिचे स्वामी महादेव यांच्याविषयी अपशब्द बोलू लागले. महादेवांचा अपमान माता सती सहन करू शकल्या नाहीत आणि त्यांनी स्वतःचा देहत्याग केला. तेव्हा महादेवांनी क्रोधाने आपल्या जटांमधून वीरभद्राची उत्पत्ती केली. वीरभद्राने प्रजापती दक्षाच्या यज्ञात पोहोचून त्रिशूलाने त्याच्यावर तीव्र प्रहार केला आणि त्याचे शिर धडापासून वेगळे केले. तीव्र प्रहारामुळे त्रिशूल त्याचे शिर छाटल्यावर मोठ्या वेगाने तप करत असलेल्या मुनी नर आणि नारायण यांच्या समीप पोहोचले आणि नारायणांच्या छातीवर जाऊन लागले. परंतु मुनी नारायण यांच्या केवळ एका हुंकार ध्वनीमुळे ते त्रिशूल कैलासावर महादेवांच्या हातात परत जाऊन पोहोचले. मुनी नारायण ओरडले, हे कोणाचे इतके धाडस की तपस्या करत असलेल्या ऋषीमुनींवर प्रहार करतो आहे. कदाचित हे महादेवांचे त्रिशूल वाटत होते, परंतु महादेव असे का करतील? त्रिशूल पाहून मुनी नर आणि नारायण विस्मयित झाले आणि त्यांनी स्वतःचा अपमान समजून महादेवांशी युद्ध करायचे ठरवले.
मुनी नारायण अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी एक शंख मंत्रांनी अभिमंत्रित करून महादेवांकडे सोडला, जो एक परशुमध्ये रूपांतरित झाला. मुनी नारायणांनी सोडलेला तो परशु महादेवांनी त्यांच्या त्रिशूलाने खंडित केला. महादेव आणि मुनी नरनारायण यांच्यात सुरू असलेल्या भयंकर युद्धामुळे संपूर्ण सृष्टी हादरून गेली. आकाशातून भीषण गर्जना होऊ लागल्या. सर्व देवी देवता त्या युद्धाने भयभीत झाले. तेव्हा सर्व देवी देवतांच्या विनंतीवरून ब्रह्मदेव त्या तिघांपुढे प्रकट झाले. ते म्हणाले, महादेव, मुनी नर आणि नारायण, कृपया हे युद्ध थांबवा. तुमच्यात चाललेले हे विध्वंसक युद्ध संपूर्ण सृष्टीवर परिणाम करत आहे. जर हे युद्ध असे चालू राहिले तर ही सृष्टी नष्ट होईल. ब्रह्मदेवांनी समजावल्यानंतर महादेव आणि मुनींचा क्रोध शांत झाला. मुनी नर आणि नारायण यांनी सुद्धा आपला क्रोध सोडून युद्ध थांबवले, कारण या युद्धाचा काही शेवट नव्हता. आणि जर हे युद्ध सुरूच राहिले असते तर संपूर्ण सृष्टीचा विनाश निश्चित होता. मुनी नर आणि नारायण हे जरी ऋषी होते तरीही संपूर्ण ब्रह्मांडात त्यांच्यासारखे युद्धकौशल्य असलेले कोणीही नव्हते, कारण ते स्वतः श्रीहरींचा अवतार होते. आपल्याला आजची ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.